SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ही शान कुणाची? सातपूरच्या राजाची. सातपूरचा मानाचा राजाचा आरतीचा मान सातपूर ग्रामस्थांसह डॉक्टर बांधवांना. सविस्तर वृत्त असे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या 7 वर्षांपासून सातपूरच्या मानाचा राजा हा विविध धार्मिक उपक्रम राबविण्यासाठी प्रसिद्ध ठरलेला आहे. याच अनुषंगाने नाशिक पोलीस आयुक्तालयातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देखील या सातपूरच्या राजाला मिळाले आहे. दरवर्षी न भूतो न भविष्यतो असे धार्मिक कार्यक्रम या मंडळाद्वारे आयोजित केले जात असतात. त्याच अनुषंगाने 2025च्या गणेशोत्सवाचा आरतीचा मान मंडळातर्फे परिसरातील वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या डॉक्टर बांधवांना तसेच सातपूर गाव येथील विविध विकास कार्यकारी सोसायटीतील संचालकांना देण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांचा सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांच्यातर्फे यथोचित सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करीत सातपूरच्या राजाला मानाचा राजा म्हटले गेले पाहिजे असे गौरवोद्गार काढले.
सातपूरचा राजा हा 5-7 वर्षापासून आम्हाला इथं बोलवलं जातं धीरज भाऊच्या वतीनं आणि त्यांच्या सर्व मंडळाच्या वतीनं. ह्या मंडळासाठी जो बी लोक सहकार्य करतात, अशी एवढी भव्य मूर्ती आणणं आणि एवढ्या अडचणीत आणून ती इथं बसवणं हे फार मोठं कलाकुसरीचं काम आहे. तरी धीरज भाऊ शेळके आणि त्यांचे साथीदार खताळे साहेब हे सगळे मिळून हे जे कार्य करतात त्याबद्दल मी त्यांच्या आधी आभार मानतो. तसेच दरवर्षीप्रमाणे जो आमचा सत्कार केला जातो सातपूर ग्रामस्थांचा, सोसायटीच्या वतीचा जाऊ दे, सोसायटी होती काल आहे, पण याच्या आधी बी असाच आमचा सत्कार केला गेलेला आहे आणि त्या कारणांमुळे मी धीरज भाऊच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चे संस्थापक अध्यक्ष राजेशजी खताळे तसेच सातपूर राजा मित्रमंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज भाऊ शेळके यांचं मी सर्वप्रथम आभार मानतो. गेल्या बऱ्याच वर्षापासून ते या ठिकाणी अतिशय उत्साहात कार्यक्रम करता. त्यांचा नुसता गणपती उत्सव नसतो तर विविध कार्यक्रम असतात. या विविध कार्यक्रमामध्ये ते समस्त सातपूर पंचक्रोशीतील लोकांना आमंत्रित करतात आणि या ठिकाणी आपला सातपूर राजा कसा थांबात बसलेला आहे हे दाखवून देतात. मी इथं विशेषतः धीरज भाऊ शेळके असतील, खताळे साहेब असतील व त्यांचा सर्व मित्रपरिवार यांच्या मनातून आभार मानतो. या सातपूर, आमच्या सातपूर ग्रामस्थांना तुम्ही या ठिकाणी बोलून आमच्या सातपूर गावाचं नाव तुम्ही खूप मोठं लौकिक केलं आहे. या सातपूरच्या राजाला आजच CP ऑफिसला खूप मोठ्या प्रमाणात बक्षीस भेटलं आहे. त्यांचं आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं, अमरज्योत मित्रमंडळाच्या वतीनं, सातपूर कार्यक्रम सोहळ्यामध्ये आभार मानतो. तसेच यांच्याकडनं असेच पुन्हा असेच मोठमोठे उपक्रम राबावे मी ईश्वरी प्रार्थना करतो. तसेच शिवमहापुराणाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे. आपण सर्व ग्रामस्थांनी व सर्व सातपूरवासियांनी या शिवमहापुराणाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तर म्हणतो त्याच्यामध्ये थोडंसं नाव ॲड करा तुम्ही, सातपूरचा मानाचा राजा असं नाव ॲड करा, कारण खरोखर या ठिकाणी येऊन सर्वांचा मान सन्मान केला जातो. या ठिकाणचं सर्व मित्रमंडळ, आमचे मित्र धीरजभाऊ शेळके, राजेशजी खताळे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार, या ठिकाणचं मित्रमंडळ यांचं खूप खूप आभार मानतो. आणि उद्यापासून आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलंय शिवमहापुराण कथा चालू होते, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी या मंडळाकडून आम्ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
आरतीसाठी आपल्या परिसरातील सर्व डॉक्टर मंडळींनी हजेरी लावली, त्याबद्दल मंडळाच्या तर्फे तसेच धीरज भाऊ शेळके, सार्वजनिक गणेश मंडळ आणि सातपूरचा राजा आणि मी स्वतः डॉक्टर सुनील आंधळे, सर्व डॉक्टर पदाधिकाऱ्यांचे मी हार्दिक आभार मानतो आणि त्यांच्या सहकार्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. धन्यवाद.
या प्रसंगी परिसरातील नागरिक आणि मंडळाचे सदस्य चेतन खैरनार, गौरंग सोमवंशी, बाविस्कर मामा, गणेश खिराडकर, शिवा पाटील, शैलेश खताळे, सुधीर शहाणे, रवी खैरनार, विजय शिंदे, बाळासाहेब शिंदे यांसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.